शेतकऱ्यांना फसवणाऱ्या परतूर येथील संदीप जगतापला तडीपार करा, अन्य शेतकऱ्यांनी सव्वीस जानेवारीपासून उपोषण करण्याचा दिला इशारा. शेतकऱ्यांना विविध योजनेतून शेती साहित्य उपलब्ध करून देतो म्हणून शेतीवर कर्ज काढत शेतकऱ्यांची फसवणूक, त्यांना आर्थिक संकटात टाकणाऱ्या परतूर येथील जय किसान मशिनरीचे संचालक संदीप जगताप यांना तडीपार करा, या मागणीसाठी अनेक शेतकऱ्यांनी सव्वीस जानेवारीपासून उपोषण करण्याचा इशारा दिलाय. शेतकऱ्यांना संघटित करून नेटाफेम कंपनीमार्फत शेतीचे विविध साहित्य मिळवून देतो म्हणून सातबारावर जवळपास एक कोटी रुपयेपेक्षा अधिकचे कर्ज काढलं, मात्र मंजूर कर्जाची माहिती शेतकऱ्यांपासून लपवली. तसेच त्यांना मंजूर कर्जाचं पूर्ण साहित्य न देता केवळ पन्नास टक्केच साहित्य देऊन फसवणूक केल्याप्रकरणी संदीप जगताप विरोधात आष्टी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. जगतापला तडीपार करण्यासाठी सर्व पीडित शेतकरी सव्वीस जानेवारीपासून परतूर येथील उपविभागीय कार्यालयासमोर उपोषण करणार असल्याचं शेतकऱ्यांच्या वतीनं सांगण्यात आलंय.
निवेदनाचं स्वरूप असं आहे की आम्ही चार पाच वर्षापूर्वी जय किसान मसनरीचा मालक संदीप जगताप याच्याकडं आम्हाला जो काही शेतीच्या बाबतीत प्रोजेक्ट तयार करायचा होता, एक डायनामिक प्रोजेक्ट तयार करण्याची आमची मान- मानसिकता होती. त्यासाठी आम्ही नेटाफेमचं एक कोटी नऊ लाख रुपयांचं कर्ज घेतलं. एक कोटी नऊ लाख रुपयाचं कर्ज घेतलं. कर्ज घेतल्यानंतर त्यांनी एक वर्ष त्याच्याकडं पैसा आलेलाच आम्हाला सांगितला नाही. त्याच्यानंतर पैसा आलेला माहीत झाल्यानंतर, म्हणजे आम्ही मुंबईला नेटाफेम नफाच्या कंपनीमध्ये गेल्यानंतर आम्हाला पैसा आलेला समजला. त्याच्यानंतर तो म्हणतो की मला काही कळतच नाही, माझ्याकडे चिक्कार पैसा येऊन जातो, मला त्याच्यामुळे कोणाचा पैसा आलेला कळत नाही. हरकत नाही, पण त्यानंतरही आम्हाला जे साहित्य दिलं, एक दोन वर्षामध्ये पन्नास टक्के रकमेचं साहित्य दिलं, पन्नास बावन्न लाख रुपयाचं साहित्य दिलं. त्यापेक्षा एक जवळपास पंचावन्न पन्नास पंचावन्न लाख रुपये आजही त्याच्याकडे पेंडिंग आहे. आम्ही जेव्हा मुंबईला जाऊन त्या ऑफिसमध्ये हिशोब केला तेव्हा सुद्धा ती पेंडिंग रक्कम त्याच्याकडे आहे. जवळपास आमची पं पंचावन्न लाख बावन्न पंचावन्न लाख रुपयाची रक्कम त्याच्याकडे आहे. हे अनिल तनपुरे आहेत आणि आष्टी परिसरातील असे कित्येक शेतकरी आहेत की ज्यांच्याकडून पैसे घेतले, ठिबकचे असेल, तुषार संचाचे असतील, ते पैसे घेतले, परंतु त्यांना आज तागायत या महाभागाने बिल दिले नाही, कोणतंही बिल त्या शेतकऱ्यांना दिलं नाही. त्यामुळे त्या शेतकऱ्यांना त्याची जी सबसिडी अपेक्षित आहे ती सबसिडी भेटू शकलेली नाही, म्हणून त्या शेतकऱ्याचं ते नुकसान झालेलं आहे. अशा प्रकारच्या आपल्या परतूर पोलीस स्टेशनला दोन चारशे वीस आहेत, एक चारशे वीस आमची या गटाची, जवळपास अठरा शेतकऱ्यांची चारशे वीस आष्टी पोलीस स्टेशनला आहे. अशाच त्याच्यावरचे जे काही गुन्हे आहेत ते गुन्हे कंपनीचे सुद्धा त्याच्यावर आहेत. आणि या सगळ्या चोरांनी एकत्र येऊन एक अं, अं, संघटना तयार केली आणि हे सर्व संघटना क- प्रत्येक वेळेस प्रत्येक कृषी मंत्री झाला की त्याला भेटतात. धनंजय मुंडे क- कृषी मंत्री झाले त्यांना भेटले, अब्दुल सत्तार कृषी मंत्री झाले त्यांना भेटले, टोपे साहेब मंत्री झाले त्यांना भेटले. प्रत्येक मंत्र्याचा आश्रय घेऊन कंपनीवर वरचढ राहण्याचं काम केलं आणि शेतकरी फसवण्याचं काम सर्रासपणे यांनी केलेलं आहे. आणि हा पैसा कुठं घातला हे सुद्धा प्रश्न आहे खूप मोठा.
म्हणजे आंबट सोक पुरवण्यासाठी यांनी हा सगळा शेतकऱ्यांचा पैसा त्या ठिकाणी घातलेला पाहायला मिळतो. या पद्धतीनं आम्ही चारशे वीस दाखल केली, परंतु याची मानसिकता अशी आहे, मी वकील झालो कशासाठी, तर या लोकांच्या केस लढवण्यासाठी. म्हणजे इतकी नीच मानसिकता या प्रवृत्तीची आहे. अशा प्रवृत्ती वेळीच आवरल्या पाहिजे. आमची विनंती आहे शासनाला आणि प्रशासनाला, निवेदनाच्या माध्यमातून आम्ही ते म्हटलेलं आहे, याची प्रॉपर्टी विकावी, याची दुकान सील करावं आणि याच्या प्रॉपर्टीतून लोकांचा पैसा दिला जावा. कारण ह्या हा शेतकरी आहेत, हे शेतकरी आहेत, यांच्या मुलीचं लग्न असेल उद्या, यांना कोणत्याही बँकेसमोर जाता येत नाही. बोकांडीवर सातबारा वर जो बोजा आहे, दुप्पट कर्ज झालेला आहे, शेतकऱ्यांना कर्ज मिळालं नाही. कंपनी म्हणते आम्ही काय करावं, आम्ही आमचं पेमेंट दिलेलं आहे, कंपनीने आम्हाला स्टेटमेंट दिले, पैसे दिलेलेच आहे. मग हा महाभाग अशाच पद्धतीने फसवतो आणि शेतकऱ्यांना फसवणाऱ्या अशा लोकांना शिक्षा झाली पाहिजे, हे ठेचले पाहिजे, हे दाबले पाहिजे, तरच शेतकरी हा स्वस्थ बसेल. तोपर्यंत आमचे जवळपास आम्ही सव्वीस जानेवारीला इथेच उपविभागीय कार्यालयासमोर उपोषणाला बसणार आहोत. याला तडीपार केलं पाहिजे, याला हद्दपार केलं पाहिजे, त्याच्यावर गुन्हा नोंदवून तो अटकच झाला पाहिजे. सोपं आहे, जमानत घ्यायची, दहा वीस वर्ष केस चलल. यांच्या बोकांडीवरच्या सातबारावर जो बोजा आहे त्याचा काय? यांच्या सातबारावर किंवा मी सुद्धा त्यातला एक शेतकरी आहे, माझ्या सातबारावर मी कर्ज सात लाखाचा आहे, आज बोजा झाला बावीस लाखाचा, मला फक्त मिळाले त्यातले पन्नास टक्के रक्कम, मी काय करायचं? एकंदर अशीच परिस्थिती सर्व शेतकऱ्यांची आहे. म्हणून यामध्ये व्यवस्थेनं लक्ष घावं, शासनानं लक्ष घालावं, याला हद्दपारच केलं पाहिजे. पुन्हा अशा मानसिकता जन्माला आल्या नाही पाहिजे. वेळीच जर यांना असा पायबंद घातला तर पुन्हा असे डीलर जन्माला येणार नाहीत. म्हणून शासन आणि प्रशासनाला विनंती आहे, अशा लोकांवर निश्चितच कठोरातली कठोर कारवाई झाली पाहिजे. सोपं आहे, बेल मिळाली उद्या की तो मोकार झाला.